आजच्या युगात आरक्षण गरज की राजकारण या ज्वलंत विषयावर आपल्यासाठी व्हिडिओ घेऊन आलोय. तरी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून आम्हाला व्हिडिओ करण्यासाठी प्रेरणा द्या. चला तर मग सुरू करूया आरक्षण गरज की राजकारण. आदरणीय सर्व मान्यवर, सर्व समाजातील माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एका ज्वलंत विषयावर बोलणार आहे. विषय आहे आरक्षण गरज की राजकारण. मित्रांनो, आपल्या भारत देशाचा इतिहास पाहिला तर जातीपातीच्या भिंतींनी समाजाला खूप मागे ठेवले. शिक्षण, नोकरी, सन्मान यावर काही लोकांचंच वर्चस्व होतं. मागासलेल्या घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणाची संकल्पना उदयास आली. यामागचा उद्देश होता समानता निर्माण करणे. या हेतूसाठी आपण त्या काळातील नेत्यांचे आभारी आहोत. पण आजची स्थिती पाहिली तर प्रश्न निर्माण होतो, आरक्षण खरंच गरजेचं आहे का? एक विद्यार्थी नव्वद टक्के गुण मिळवूनही कॉलेजच्या दारात थांबतो आणि दुसरा विद्यार्थी पन्नास टक्के गुण घेऊनही आरक्षणामुळे आत प्रवेश मिळवतो. हे अन्यायकारक वाटत नाही का? फॉर्म भरताना पहिल्यांदा विचारलं जातं जात काय, धर्म काय, पण कुणी विचारत नाही मेहनत किती केलीस, पात्रता किती आहे. यामुळे मेहनती तरुणांच्या मनात निराशा निर्माण होते. आज आरक्षण हा समाज उन्नतीचा नाही तर राजकारणाचा विषय बनला आहे. राजकारणी मतं मिळवण्यासाठी जातीच्या नावावर समाजात भिंती उभ्या करतात. आरक्षण हा खरा उपाय न राहता तो सत्तेचं हत्यार बनला आहे. आज आपल्याला विचार करावा लागेल, आरक्षण खरंच दुर्बलांना पोचतंय का, की त्याचा फायदा वारंवार त्याच घराण्यांना, त्याच समाज घटकांना होत आहे? माझं ठाम मत आहे की आरक्षण जातीनुसार नव्हे तर आर्थिक परिस्थितीनुसार असलं पाहिजे. गरीब हा गरीबच असतो, तो कोणत्याही जातीतला असो, त्याला आधार द्या, संधी द्या, शिक्षण द्या, तो नक्कीच पुढे येईल. शिक्षण आणि नोकरी हे मेहनतीच्या जोरावर मिळायला हवी, जात पात किंवा सवलतीच्या आधारावर नव्हे. तेव्हाच खरी समानता प्रस्थापित होईल. मित्रांनो, आजचा तरुण हा देशाचं भविष्य आहे. त्याच्या हातात पुस्तक असायला हवं, त्याच्या डोळ्यात स्वप्न असायला हवीत आणि त्याच्या पायाखाली संधीचं व्यासपीठ असायला हवं. आरक्षण हवं, पण ते खऱ्या अर्थानं गरजूसाठी हवं. पाहिजे समानता, पाहिजे न्याय, जात नाही पात्रता बघा, तेव्हाच भारत खरं प्रगतीकडे जाईल. याच संदेशासह मी माझे विचार संपवतो. धन्यवाद. Thank you.